नमस्कार मित्र हो, the politics चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मित्र हो, लोकसभा संपल्यानंतर विधानसभेची रणधुमाळी महाराष्ट्रामध्ये सुरू झालेली आहे आणि सगळीच महाविकास आघाडी आणि महायुती
मुली बसल्यात. किती जणांच्या घरी गॅस सिलेंडर आहेत त्यांनी हातवर करा. शेगड्या हो का, बऱ्याच जणांच्याकडे. परंतु त्या शेगड्या नाही, गॅस सिलेंडर महाग जरा झालाय म्हणून त्याच्यामध्ये आमची फुलना फुलाच्या पाकळीची मदत हे कुणी करत नव्हतं. हे तुमचं सरकार आहे. आम्ही मगाशी बाबासाहेबांनी त्यांच्या मतदारसंघामध्ये जवळपास 2,500 कोटीची कामं गेल्या 5 वर्षामध्ये आम्ही मंजूर करून दिली. हे काही येड्यागाबाळ्याचं काम नाही. आजपर्यंत एवढा निधी या ahmadpur आणि चाकूर मतदारसंघात कधी मंजूर करून पाहिजे. दादा इथं बॅरेजेस मला करून पाहिजे, इथं लाईनिंग करून ते करून पाहिजे, माझ्या इथं इमारती चांगल्या करून पाहिजे. अनेक प्रकारच्या मागण्या हे बाबासाहेब त्या ठिकाणी करायचे आणि तो त्यांचा हक्क होता, तो त्यांचा अधिकार होता आणि त्याच्यातनं तो हक्क आणि तो अधिकार. मग तुमच्या इथं सांगवी, उजना, सुमठाणा, अंदोरी, किनगाव 350 कोटी रुपयाचा, शेळगाव ते किन्नी यल्लादेवी रस्ता रुंदीकरण 100 कोटी, सार्वजनिक बांधकामाचे रस्ते 255 कोटी, मुख्यमंत्री ग्राम सडक योजना 260 कोटी, नाबार्ड 60 कोटी, केंद्रीय महामार्ग सेंट्रल रोड फंड 40 कोटी, पंतप्रधान ग्राम सडक योजना 70 कोटी, मातोश्री शेतात पाणंद रस्ते एक मन्याड नदीवरील बॅरेजसाठी 138 कोटी, मृद व संधारण करता 102 कोटी, प्रादेशिक पाणी पुरवठा हडोळती व चाकूरवाडी 140 कोटी. हे कशाला म्हणतात? आज काय हे करता आलं? ग्रामीण नळ पाणी पुरवठा 130 कोटी, ऊर्ध्व मनार उपसा सिंचन योजना कालवेचं हस्तीकरण 30 कोटी, चाकूरवाडी पाणी पुरवठा योजना 75 कोटी देत होतो. तिथं व्हेंटिलेटर देत होतो, ॲम्ब्युलन्स देत होतो, जम्बो हॉस्पिटल खोलत होतो. त्याच्या संदर्भामध्ये डॉक्टर, पॅरामेडिकल स्टाफ, नर्सेस जे जे काही, अहो सुरुवातीला कोरोना झाला, घरातलं कुणी बरं वाईट झालं तर कुणी त्याला डेड बॉडीला शिवायचं नाही, आम्ही बाहेरच्या लोकांना सांगायचो आणि ते अंत्यविधी करायचे. केलं की नाही? सुरुवात
आहेत. त्यामध्ये नुकतंच अजितदादा पवार हे ahmadpurला या दौऱ्यामध्ये आलेले होते आणि ahmadpurमध्ये अजितदादा गटाबरोबर मैत्रीपूर्ण लढतीची भाजपची मागणी आहे असं बोलल्या जाते आहे. कारण ahmadpur विधानसभा मतदारसंघाचे राष्ट्रवादी काँग्रेस चे उमेदवार जे आहेत बाळासाहेब पाटील यांना पाठिंबा देणार नाही अशी भूमिका मांडत मतदारसंघापुरते मैत्रीपूर्ण लढतीची परवानगी घ्यावी अशी मागणी भाजपच्या नेत्याकडून केली जाते आहे. भाजपमध्ये असलेले पाटील हे काँग्रेसमध्ये गेलेले आहेत आणि कारण हा मतदारसंघ 2 नंबरवर भाजप आणि राष्ट्रवादी अशी लढत या ठिकाणी राहिलेली आहे. उदगीरमध्ये सुद्धा भाजप आणि राष्ट्रवादी अशी लढत राहिलेली आहे. त्यामुळं या ठिकाणी सुद्धा कार्यकर्त्यांमध्ये हे आहे की भाजपच्या वोटर्सचे कोणाला मतदान करावं, कारण बीयूवरून कमळ हे चिन्हच गायब होण्याचं चिन्ह दिसते आहे. ज्या ahmadpur विधानसभा मतदारसंघामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस Ajit Pawar गटाचे आमदार बाळासाहेब पाटील यांना पाठिंबा देणार नाही अशी भूमिका मांडत मतदारसंघापुरते मैत्रीपूर्ण लढतीची परवानगी घ्यावी अशी मागणी भाजप नेत्यांनी केलेली आहे. या महायुतीमध्ये शिवसेनेच्या तानाजी सावंत आणि यांनी Ajit Pawar यांना टीकेचे लक्ष्य केले असताना आता भाजप कार्यकर्तेही Ajit Pawar गट आपल्याबरोबर नको अशी मागणी जाहीरपणे करू लागलेला आहे. लोकसभा निवडणुकीत अजितदादाच्या राष्ट्रवादीसोबत युती केल्यामुळे भाजपला फटका बसला असे लोक आम्हाला सांगत आहेत. त्यामुळं ahmadpur विधानसभा मतदारसंघ हा भाजपने आपल्याकडे घ्यावा अशी विनंती आम्ही पक्षश्रेष्ठीकडे करत आहोत असं भाजपची मंडळी जाहीरपणे सांगत आहे. राष्ट्रवादीचे आमदार बाबासाहेब पाटील यांचे काम आम्ही करणार नाही अशी जणू भूमिका भाजपचे सर्व कार्यकर्ते जनसंवाद यात्रेतून मांडत असल्याचे लातूर जिल्ह्यात महायुतीमध्ये बेबनाव पाहावयास मिळत आहे. नागनाथअण्णा निडोदेचे चिरंजीव अमोल निडोदे हे सुद्धा उदगीरमध्ये हीच भाष्य करत आहेत आणि विश्वजित गायकवाड हे भाजपमध्ये आहेत. बाकी भाजपमधले डॉक्टर अनिल कांबळे, सुधाकर भालेराव हे आता राष्ट्रवादी शरद पवार गटामध्ये गेलेले आहेत. कारण युतीमुळं संजय बनसोडेला जागा मिळेल तर आपल्याला मिळणार नाही म्हणून त्यांनी तो पक्ष सोडलेला आहे. ahmadpur चाकूर या 2 तालुक्याचा हा ahmadpur मतदारसंघ आहे. या मतदारसंघात इच्छुकांची संख्या अधिक. प्रत्येक निवडणुकीत या ठिकाणी भाजपमध्येच बंडखोरी होते. 2019च्या विधानसभा निवडणुकीत तत्कालीन आमदार विनायकराव पाटील जे आता इकडून भाजपमधून तिकीट मिळणार नाही म्हणून ते देशमुखांच्या वाड्यावर गेलेले आहेत. अमित देशमुखांना त्यांनी भेट घेतल्याचं बोलल्या जाते आहे. आणि विनायकराव पाटील भाजपमध्ये प्रवेश केला, त्यांना उमेदवारी देण्याचं निश्चित झालेलं होतं. त्यामुळं भाजपमधील दोघांनी बंडखोरी केली होती. नंतर दोघांनाही भाजप पक्षामध्ये प्रवेश दिला गेला. त्यातील दिलीप देशमुख हे तर जिल्हा अध्यक्ष आहेत. म्हणजे राज्यामध्ये अजितदादांचा गट भाजपसोबत आल्यामुळे अहमदपूरचे विद्यमान आमदार बाबासाहेब पाटील हे महायुतीतून निवडणूक लढवणार हे जवळजवळ स्पष्ट झालेलं आहे. भाजपमधील अंतर्गत खदखद गेल्या 2 वर्षापासून आहे. विधानसभा निवडणुकीच्या तयारीसाठी मतदारसंघात जनसंवाद यात्रा सुरू आहे. मतदारसंघातील 4 मंडळात ही यात्रा गेली. या यात्रेत भाजपचे जिल्हाध्यक्ष दिलीप देशमुख, प्रदेश प्रवक्ते गणेश हाके, अशोक केंद्रे, माजी आमदार बब्रुवान खंदाडे अशी सगळी मंडळी ahmadpur विधानसभा मतदारसंघ हा भाजपला अनुकूल असण्याची भाषणे करत आहेत. त्यामुळं या मतदारसंघामध्ये काय होते, कारण महायुतीमध्ये बेबनावची स्थिती दिसते आहे आणि udgirमध्ये सुद्धा अमोल निडवदे म्हणत आहेत की ही जागा भाजपची आहे आणि भाजपलाच इथं लीड राहिलेली आहे. मागच्या लोकसभेमध्ये सुद्धा 4000ची लीड भाजपला राहिलेली आहे. त्यामुळं या ठिकाणी भाजपचा उमेदवार द्यावा, पण इथं हे भेटत नाही हे लक्षात घेऊनच सुधाकर भालेरावही शरद पवार गटात गेलेले आहेत आणि डॉक्टर अनिल कांबळे, धर्मा सोनकवडे हे सुद्धा शरद पवार गटात गेलेले आहेत. आणि मग शरद पवार विरुद्ध Ajit Pawar गट, संजय बनसोडेच्या विरोधामध्ये कोण उमेदवार असेल आणि त्यासोबतच महायुतीमध्ये मैत्रीपूर्ण आम्हाला इथं लढत करू दे असं जर म्हणत असेल भाजप, तर भाजपमधून विश्वजित गायकवाड udgirमध्ये थांबतील की अशी सगळी परिस्थिती आहे. त्यामुळं ahmadpur udgir या ठिकाणी महायुतीमध्ये बेबनावाची स्थिती दिसते आहे. मित्र हो, आपल्याला काय वाटते आपण कॉमेंट करून कळवावं. या चॅनलवर नवीन आल्यास चॅनल सबस्क्राईब करावं, अधिकाधिक मित्रांना चॅनल शेअर करावं. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.